का फाडलं सांग पटकन मला ते. का फाडलं? का बोल पटकन. परत फाडशील?
नाही.
हात लावशील कशाला? चिमट बाहेर फेकशील? कोणती वस्तू प- मोडशील, तोडशील? बघ बरं. आणि नाही ऐकलं तर काय करू मग मी? काय करू मी? नाही ऐकलं तू माझं तर काय करू सांग पटकन, बोल. काय करू बोल पटकन. हा? हं? काय करू? हं? सॉरी म्हण पटकन मग. परत मी असं काहीच करणार नाही. कान पकडून बोल. परत मी असं काहीच करणार नाही. करणार नाही. हा.